मेगाहर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. 10 वाजून 58 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपुरात पहाटेपासून जोरदार पाऊस बरसत असून सखल भागात पाणी शिरलं आहे. नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयानं शहर आणि ग्रामीण भागातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. नागनाल्यानजीक राहणाऱ्या लोकांना स्थलांतरित करण्यात आलंय. रस्त्यावर अनेक ठिकाणी पाणी भरलंय. पूर्व नागपूरच्या वाठोडा परिसरात सखल भागात पाणी शिरलं असून नागरिकांच्या घरात सुद्धा पाणी शिरलंय. चिचभवन, वर्धा रोड, विमानतळ, सोनेगाव, सोमलवाडा, अंबाझरी या ठिकाणी वाहतूक प्रभावित झाली आहे. ऑफिसला जाणाऱ्यांची तारांबळ उडाल्याचं चित्र आहे. नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयानं तसंच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉ. विपिन इटनकर यांनी नागपूर जिल्ह्यासाठी भारतीय हवामान खात्यानं 18 ते 21 जुलै दरम्यान वर्तवलेल्या अतिवृष्टीच्या ऑरेंज अलर्टच्या अनुषंगानं सतर्क राहायला सांगितलंय. वीज गर्जना होत असताना शक्यतो घरातच राहण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलंय. नदी नाले दुथडी भरून वाहत असताना किंवा पुलावरून पाणी वाहत असताना पूल किंवा रस्ता चालत किंवा गाडीमधून ओलांडण्याचा प्रयत्न करू नये, असं देखील सांगण्यात आलंय. आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण कक्ष इथं 7030972200 वर संपर्क साधता येईल. आगामी काही तासात विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, वर्धा जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागपूरमध्ये बहुतांश ठिकाणी, वर्धा, भंडारा, यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती आणि विदर्भातील गडचिरोली, गोंदिया, वाशिम या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील अकोला, बुलडाणा जिल्ह्यात काही ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. हवामान विभागानं भंडारा जिल्ह्याला रेड अलर्ट जारी केला आहे. जिल्ह्यात रात्रीपासून मुसळधार पाऊस बरसत आहे. यामुळे जिल्ह्यातील अनेक सखल भागात पाणी साचल्याचं चित्र असून छोट्या मोठ्या पुलांवरून पाणी वाहत आहे. त्यासाठी जिल्ह्यातील शहर, ग्रामीण भागातील शाळा कॉलेजांना प्रशासनाच्या वतीनं सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. लाखांदूर ते गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव मार्गे जाणाऱ्या पिंपळगाव इथल्या नाल्यावरून पाणी वाहत असल्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. गडचिरोली जिल्ह्यात देखील मध्यरात्रीपासून पहाटेपर्यंत मुसळधार पाऊस पडल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलंय. दरम्यानच चंद्रपूर जिल्ह्यात देखील मुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.